वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नांदेड शहरात जनसंवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले जनतेच्या समस्या व अडचणी समजून घेण्यासाठी थेट लोकांशी संपर्क व्हावा या हेतूने या जनसंवाद यात्रेचा आयोजन करण्यात आला गुरुवारपासून या यात्रेला सुरुवात होणार असून सायंकाळी सात वाजता अस्लम ग्राउंड खडगपुरा येथे जाहीर सभा होणार आहे अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश प्रवक्ता फारुख अहमद यांनी पत्रकार परिषदेत दिली गुरुवार शुक्रवार आणि शनिवार असे तीन दिवस नांदेड दक्षिण मतदारसंघात ही जनसंवाद यात्रा काढण्यात येणार ना आहे नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन जनसंवाद यात्रेला यशस्वी करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले यावेळी पक्षाचे प्रदेश प्रवक्ते फारुक अहमद दक्षिण महानगर अध्यक्ष विठ्ठल गायकवाड उत्तर महानगराध्यक्ष अयूब खान जिल्हा महासचिव श्याम कांबळे महानगरचे एस एम भंडारे शुक्लोधन गायकवाड आदी उपस्थित होते निवडणुका येतात निवडणुका जातात परंतु निवडणुकीशिवाय नांदेड शहरामध्ये वस्त्यांमध्ये जनतेमध्ये जाऊन संवाद करण्याचं काम यापूर्वी इतिहासामध्ये कोणत्याही नेत्याने पक्षानं केलेलं नाही आहे वर्तमान परिस्थितीमध्ये दोन वर्ष झाले परंतु आपल्या महानगरपालिकेचा कार्यकाळ संपलेला आहे नगरसेवक माजी नगरसेवक झालेत लोकवस्तीमध्ये नागरी प्रश्नांचे बेहाल झालेले आहेत परंतु कोणी वाली नाही आहे कोणी विचारायला येत नाही कोणी बघायला येत नाही याच पद्धतीनं ना देशामध्ये संविधान विरोधी कायदे बनत आहेत संविधान मूल्यांना तोडवण्याचं काम होतात वेगवेगळ्या ठिकाणी दंगली आणि मॉब लिंचिंगसारख्या घटना घटत आहेत आणि मागास आणि मुस्लिम अल्पसंख्यक समाजामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे परंतु कोणी आम्हाला बोलायला तयार नाहीत ही मानसिकता असताना वंचित बहुजन आघाडीच्या महानगर कमिटीनं उत्तर आणि दक्षिणच्या कमिटी टीनं एक पुढाकार घेतलेला आहे की नांदेड शहरामध्ये जनसंवाद अभियानाचा एक पहिला प्रयोग आम्ही करत आहोत या माध्यमातून आम्ही खडगपुऱ्याला गुरुवारी संध्याकाळी उद्घाटनाची सभा घेऊन याचा प्रारंभ करू शुक्रवारी सकाळी नऊ वाजल्यापासून खडगपुरा ते हातईपर्यंत पूर्ण पदयात्रा काढण्यात ये काढण्यात येणार आहे त्या पदयात्रेमध्ये वस्त्यांमधून लोकांसोबत संवाद होईल लोकांच्या अडीअडची समजून घेण्याचं आणि गल्ली ते दिल्लीच्या मुद्द्यांवर चर्चा करण्याचं काम होईल आणि हातईवर पहिल्या दिवशीची शुक्रवारी संध्याकाळी समारोप होईल आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी हातहीपासून मल्ल्या करबला सगळे परिस्थिती प परिसरातून बोर्डवर समारोप होईल आणि पूर्ण यात्रेचा समारोप असा प पहिला प्रयोग या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून करणार आहोत नांदेड शहराच्या जनतेला आमची विनंती आहे की निवडणुका नसताना आपल्याशी संवाद साधण्याचं धाडस वंचित बहुजन आघाडीनं दाखवलेलं आहे त्यामुळं सगळ्या वस्त्यातून वंचित बहुजन आघाडीच्या या यात्रेचं स्वागत झालं पाहिजे लोकांनी भेटलं पाहिजे आपले प्रश्न आणि आपला संवाद साधलं पाहिजे अशी अपेक्षा मला नांदेडच्या जनतेकडून आहे आणि सगळेजण दे या परिस्थितीमध्ये साथ देतील आणि वर्तमान परिस्थितीमध्ये आपल्या नांदेडचा कायदा सुव्यवस्था आणि नांदेडचा विकास घडला पाहिजे या आग्रहासाठी या संवाद यात्रेमध्ये सर्व पक्षातल्या इतर पक्षातल्या कार्यकर्त्यांनी माझं आव्हान आहे की तुमचं पक्ष लोकांची सूत घ्यायला तयार नाही आहे पण वंचित बहुजन आघाडी जनसामान्यांची सूत घेण्याचं काम करत असेल तर आपणही या जनसंवाद अभियानाला सपोर्ट करावं आणि याच्यामध्ये सहभागी व्हावं